सोबत रसिकांनो, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकायली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकायली.
हे होती बांधा रंग गव्हाला कोर चंद्राची, उदात्त गुणाची मोठ्या मनाची, सीताची माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडीव पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची मैना रत्नाची खाण.
असं का? बर बर.
मैना रत्नाची खाण, माझा जीव ती प्राण नसे सुखाला वाट. तिच्या गुणाची सत्कड मी गायली, माझ्या जीवाची होती अकायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकायली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकायली.
आहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, आहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची. झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती त्या भल्या पहाटेची. बांधाबांध झाली भाकर तुकड्याची, घालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. गावंद्रीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची, शिकस्त केली मी तिला हसवण्याची. पत्रांची वचनांची दागिन्यांची मढवून काढायची, बोली केली चिंदेच्या ही तोड्याची. सात कोल्हापुरी वज्रटिका गळ्यात माळ पुतळ्यांची, हे कानात गोखर पायात मासुळ्या, हे कानात गोखर पायात मासुळ्या, दंडात तिळान नाकात नथ सरजाची. परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची, आणि छातीवर दगड घेऊन वाट धरली होती मी मुंबईची. मैना खचली मनात, मैना खचली मनात, ती हो रुसली डोळ्यात, नाही हसली गालात. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती अकायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अकायली.
मैना गावाकड राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकड राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. हो.
आहो या मुंबईत गर्दी बेकारांची आणि त्यात भरती झाली माझी एकाची. पड्यावर पडावी मुठभर माती तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्रांची, तंत्रांची, जगणाऱ्यांची, मरणाऱ्यांची, शेंडीची, दाढीची, हरसांच्या गाडीची, नायलॉनच्या जॉर्जरच्या तल्लम साडीची, बुटांच्या जोडीची, पुस्तकांच्या थडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदा ही तर भलतीच चोरांची, आई खाऊंची, शिरजोरांची, भांडवलदारांची, हरामखोरांची. आणि पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची. पर्वा केली नाही उन्हाची, थंडीची, पावसाची. पाण्यानं भरलं खिस माझं वाण मला एका छत्रीची. आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची. हे बेळगाव निपाणी, हे बेळगाव निपाणी कारवार गोव्याची एक भाषिक राज्याची. चकाकली आणि चकाकली संगीन अन्यायाची. फौज उठली फेनीवरची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मैदानी देश, बरी कल्याण नामचे. गोळी दमदमती छातीवर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. हो.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.